अनावश्यक चिडचिड होणे. दुसरी गोष्ट, झोप न लागणे किंवा कमी लागणे किंवा जास्त झोप लागणे, हे दोन्ही पण तणावाची लक्षण आहे. खूप जास्त एखादा एखादा मित्र असतो, एखादा मुलगा असतो, त्याला झोपच येत नाही. आता हा अजून एक लक्षण सांगतो, म्हणजे तुम्ही त्याचा आता मी पॉइंट करत नाही, पण इथे एक मित्र आहे, नख खाणे हे खरंच स्ट्रेसचं लक्षण आहे. बघा तुम्ही, आपण काय करतो, एखादा विचार करताना आपण असा करतो का? असं नाही करत, आपण असं करतो, बरोबर आहे की नाही? ही सगळी एन्झायटी आणि स्ट्रेसची लक्षणं असतात. अनावश्यक हालचाली करणे, हाताचा चाळा करणे. बऱ्याचदा परीक्षेमध्ये मुलं बोटं मोडत असतात बघा, हे सगळं बरोबर आहे की नाही? आपण बोटं मोडायला लागतो आपल्याला काही सुचलं नाही तर. तर माझं तुम्हाला काय म्हणणं आहे की हे ऑब्झर्व करा स्वतःला. मला जेव्हा कळतं की स्टेजवर मी खूप हालचाल करतोय, परत परत पाणी पितोय, पाणी मागतोय, याचा अर्थ मी समजून घ्यायला पाहिजे की मी स्ट्रेसमध्ये चाललोय.